रत्नागिरी पोलीस दलातील सायबर सेल कक्षाने दिलेल्या माहितीच्या आधारे दापोली पोलिसांनी अत्यंत वेगाने हालचाल करत एका युवकाला आत्महत्येपासून परावृत्त करून त्याचा जीव वाचवला आहे. सायबर सेलच्या अधिकाऱ्यांना फेसबुक लाईव्हद्वारे एक व्यक्ती आत्महत्या करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्याचे निदर्शनास आले होते. प्रेमचंद नथ्थू शर्मा या नावाने हा व्हिडिओ प्रसारित झाल्याने दापोली पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ पथक तयार करून त्या व्यक्तीचा शोध सुरू केला. तपासात प्रेमचंद शर्मा याचा शोध दापोली तालुक्यातील काळकाईकोड परिसरात लागला. त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्याने तो मोबाईल क्रमांक आणि सिम कार्ड आपल्या ओळखीच्या आणि पूर्वीचा सहकारी जंग बहादूर रणवीर सिंग याला दिला वापरण्यास दिले असल्याचे सांगितले. यानंतर दापोली पोलिसांना जंग बहादूर रणवीर सिंग हा दापोली शहरातील काळकाई कोंड येथील बापू गायकवाड चाळीत राहत असल्याची माहिती मिळताच पोलीस तेथे पोहोचले. त्याच्याकडे चौकशी केली. त्याने कबूल केले की आई वडिलांशी झालेल्या कौटुंबिक वादामुळे भावनिक अस्वस्थतेतून त्याने आत्महत्येचे नाटक करत हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. हा व्हिडिओ केवळ आई वडिलांना दाखवण्यासाठी तयार केला होता. मात्र त्याला मोबाईल हाताळण्याचा अनुभव नसल्यामुळे तो चुकून फेसबुकवर अपलोड झाल्याने हा संपूर्ण प्रकार उघड झाल्याचे त्याने सांगितले. या शोध मोहिमेत दापोलीचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, उपनिरीक्षक राजकुमार यादव, पोलीस कर्मचारी शिवलकर, दिंडे, कर्देकर, क्षीरसागर, टेमकर यांच्यासह सचिन जाधव, उमेश पवार तसेच स्थानिक पोलीस मित्र सहभागी झाले होते.